दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 26 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेलं उजनी धरण हे शतकाच्या उंबरठ्यावरती आहे आणि आता पावसानं जोर धरला, अनेक ठिकाणी पावसाची हजेरी लागली आहे. त्यामुळे आता सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष आहे की उजनीतली आवक किती आणि उजनीतून पाणी किती सोडलं जाणार आहे. त्यामुळे आपण ही अपडेट आज या ठिकाणी देतो आणि ती महत्त्वाची अपडेट आहे की दौंडची आवक आहे ती दौंडची आवक रात्रीमध्ये वाढलेली आहे. त्यामुळे आता उजनी धरणातून जो काही परवापर्यंत विसर्ग बंद करण्यात आला होता तो काल सकाळी वीज निर्मितीसाठी सुरू करण्यात आला आणि मात्र नंतर काल सायंकाळपासून सांडव्याद्वारे हा भीमा नदीमध्ये विसर्ग सुरू करण्यात आला आहे. काल सायंकाळी 7 वाजता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 5000 क्युसेकचा विसर्ग करण्यात आला होता. तो विसर्ग दौंडची आवक वाढल्यामुळं रात्रीत वाढवला आहे. रात्री 12 वाजता तो विसर्ग हा 10,000 क्युसेक्स केला आहे. त्यामुळे भीमा नदी काठच्या नागरिकांनी थोडं काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनावतीने या ठिकाणी करण्यात आले. आणि दौंडची आवक जी आहे ती दौंडची आवक काल आपण सायंकाळी 6 वाजताची अपडेट बघितली तर त्यामध्ये 6677 क्युसेक इतकी होती. मात्र आज सकाळी ती दौंडची आवक वाढली असून ती जवळपास 10,000च्या जवळ गेली आहे, 9693 क्युसेक्स झाले. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये रात्री 12 वाजल्यापासून तो विसर्ग आहे तो 10,000 क्युसेक्सनं पाणी सोडायला सुरुवात केली आहे. जर कदाचित दौंडची आवक वाढायला लागली किंवा आणखीन आवश्यकता लागली तर त्या 10,000च्या विसर्गामध्ये वाढ करण्यात येईल असंही धरण प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आले येतं आहे. त्यामुळं नदीकाठ शेतकऱ्यांनी थोडीफार काळजी घेणं आवश्यक आहे. धरणाची टक्केवारी जर पाहायला गेली पाण्याची तर ते सध्याची पाणी टक्केवारी ही 95.39% इतकं भरलं आहे. काल सायंकाळी 6 वाजता काल सकाळी 6ची अपडेट आपण पाहिली असेल तर त्यामध्ये धरण 96.17% इतकं भरलं होतं. त्यामुळे धरणाची टक्केवारी फार काय वाढली नाही. मात्र दौंडवरून जेवढी आवक येते तेवढी आवक मात्र आत्ता खाली सोडायला सुरू आहे. आणि त्याच पद्धतीनं सीना माढ्यासाठी 180 क्युसेक्स सुरू आहे, दहेगावसाठी 80 क्युसेक्स आहे, बोगद्यासाठी 400 क्युसेक्स सुरू आहे आणि मेन कॅनलसाठी जो 1400 क्युसेक्स होता तो सुद्धा कमी करून तो 1200 क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे आत्ता पावसाचा पुणे जिल्ह्यामध्ये तसेच धरण पाणलोट क्षेत्रामध्ये घाटमाथ्यावरती पावसाची हजेरी जोरदार लागली आहे, सुरू आहे. त्यामुळे दौंडची आवक सातत्यानं वाढायला लागली तर मात्र जो काही 10,000चा विसर्ग आहे त्या 10,000 विसर्गामध्ये कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे. ती झालेली वाढ जर असेल त्याची माहिती आमच्यापर्यंत आली तर ती माहिती आहे आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा.